महाविकास आघाडीच्या सरकारने तुम्हाला केलेली मदत तुम्हाला मिळत होती की नव्हती?
काहीच विषय
हे पण सांगून टाका. आता गेल्या वेळेला आपण 2 लाखापर्यंत पीक कर्ज माफ केलं होतं, त्याचा तुम्हाला काय लाभ झाला होता?
नाही, एक रुपया नाही मिळाला साहेब मला, एक रुपया नाही मिळाला साहेब मला, एक रुपया नाही मिळाला साहेब मला.
कुठला? नाही नाही, आपण जे केलं होतं त्याच्या आधीच एक होतं ते आणि 2 लाखापर्यंत होतं ते, पण तुमचं त्याच्याहून जास्त जो असेल आणि जे नियमित कर्ज परत
हा रिझर्व हा केलं होतं 50. हा, थांबा एक मिनिट रे.
ऐकतो ऐकतो एक मिनिट, एक मिनिट, सगळ्यांचं ऐकतोय, सगळ्यांचं ऐकतोय.
ए, ऐका. जे नियमित कर्ज भरताना साहेब त्यांना 50 ते सुद्धा मला आलं नाही.
त्याला 50,000 रुपये आपण देतोय, सगळ्यांचं ऐकतोय.
जे नियमित कर्ज भरताना साहेब त्यांना 50 ते सुद्धा मला आलं नाही, ते सुद्धा मला आलं नाही.
त्याला 50,000 रुपये आपण बाकी जनता मेली काय जगली काय माझं काय जात नाही, पण तुम्हाला मी 2075 साली तुमचं उत्पन्न मी चौपट करेन. की आपलं सरकार असताना आपण उद्योग धंदे आणण्याचे प्रयत्न करत होतो. अगदी म्यानमध्ये सुद्धा आणि पश्चिम विदर्भामध्ये सुद्धा आपण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गाचं काम बंद पडू दिलं नव्हतं, समृद्धी महामार्गाचं काम बंद पडू दिलं नव्हतं. म्हणजे तो असा एक दांडा असतो पाईप, मग टेबलाखाली खुर्चीखाली कुठल्या फटीमध्ये काय धूळ असली का ते दांडकं घालायचं, मग ती धूळ सगळी खेचून त्या मशीनमध्ये येते, त्याला म्हणतात व्हॅक्युम क्लीनर.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
Uddhav Thackeray, Uddhav Thackeray.
Thackeray आडनाव लावायचा तुम्हाला अधिकार नाही. तुम्ही इथून पुढे वाकरे आडनाव लावा.
एक दुसरी काहीतरी चांगली मोठी योजना आणण्याचाही माझा विचार होता. कदाचित परत एकदा तुम्हाला कर्जमुक्त मी केलं असतं किंवा अशी काहीतरी एक ठोस योजना आणली असती की ती उगाच जाहीर करून तोंडाच्या वाफा दवडण्यापेक्षा मी तुम्हाला ते करून दाखवलं असतं, करून दाखवलं असतं.
चल झूठा.
राम राम पाहुणं, आता चाललो माझ्या गावा.
खतम, बाय बाय, टाटा.